राज्यामध्ये सध्या शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू आहे. विरोधी पक्ष सरकारच्या धोरणांवरती टीका करताय, तर दुसरीकडे धुळे जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्याने अल्पभूधारक आणि गरजू शेतकऱ्यांना कांद्याचं बियाणं मोफत देण्यासाठी पुढाकार घेतलाय. धुळे जिल्ह्यातील कुंडाणे नगाव शिवारातील प्रगतशील शेतकरी गोपाळ यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आता धावून आलेले आहेत. गोपाळ गेले काही महिने पांझरा नदीपात्र ते शेतीपर्यंत 5 किलोमीटर अंतरापर्यंत पाईपलाईन टाकून त्यांनी पिकं वाचवलेली आहेत. मात्र आपल्यासारखा खर्च शेतकरी करू शकत नसल्यामुळे त्यांनी 1 एकर क्षेत्रावरती तयार झालेलं कांद्याचं बियाणं मोफत देण्याचा निर्णय घेतलाय.
जे अल्पभूधारक शेतकरी असतील, जे गरजू शेतकरी असतील, ज्यांना बाजारात बी घ्यायला परवडत नसेल, अशा शेतकऱ्यांना मी मोफत बियाणं देण्याचा मानस केलेला आहे. कारण माझ्याकडे मोठी शेती आहे आणि जेणेकरून छोट्या शेतकऱ्यांना माझ्यापासून काहीतरी लाभ व्हावा म्हणून या वर्षाचं मी 1 एकराचं जे बियाणं येईल, जे गरीब शेतकरी असतील, गरजू असतील, जे अल्पभूधारक असतील, अशा शेतकऱ्यांना मी ते बियाणं मोफत देण्याचा माझा प्रयत्न राहील.